कहाँ से?
नमस्ते सर, मेरा नाम सचिन शेंडगे है, मैं महाराष्ट्र नासिक से हूँ.
नाशिक से?
हाँ.
हम भी महाराष्ट्र से, कोल्हापूर.
तुम्ही कोल्हापूरचे?
होय.
त्र्यंबकेश्वर, नाशिक.
हां हां
मी त्र्यंबकेश्वर, नाशिकचा.
बरं, आता काय कसं तुमचा प्रवास?
माझा प्रवास तर निम्माचा झाला आहे.
हां, म्हणजे कुठं निघालाय तुम्ही?
मी त्र्यंबकेश्वरहून निघालो. मी पहिले गेलो होतो तामिळनाडू, रामेश्वरम, कन्याकुमारी.
हा ना, चालतच?
हो, त्याच्यानंतर
मग तुमचं एक पाय जरा अपंग पण दिसते.
एक हात एक पाय अपंग आहे माझा. हां. मी रामेश्वरम गेलो, कन्याकुमारी गेलो, त्याच्यानंतर उडीसा, जगन्नाथपुरी, कलकत्ता, गंगासागर, आसाम, गुवाहाटी, देवघर, बाबाधाम, बनारस, बनारसच्या नंतर हरिद्वार, हरिद्वारच्या नंतर ऋषिकेश आणि तिथनं गेलो तो केदारनाथला. केदारनाथ दर्शन करून आलो. आता बद्रीनाथला झालो.
हे जबरदस्त.
याच्यानंतर मला मग परत राजस्थानला जायचं आहे. मेहंदीपूर बालाजी, सालासर बालाजी, खाटूश्याम, बाबा रामदेवरा, त्याच्यानंतर मग गुजरातमध्ये ते सोरटी सोमनाथ आणि नागेश्वर, त्याच्यानंतर शेवट द्वारका करायचं.
आपका नाम?
माझं नाव सचिन रंगनाथ शेंडगे, जिल्हा नाशिक, त्र्यंबकेश्वर.
बघा, हे एक पायानं आणि एक हातानं अपंग आहेत.
26 जून 2024ला नाशिकवरून निघालो त्र्यंबकेश्वर.
2024ला तिने घर सोडलेलं आहे आणि 26 जूनला.
26 जूनला.
बघा, जबरदस्त, हॅट्सऑफ.
Thank you sir.
तुम्ही जरा हे असं केलेलं हे करा. जबरदस्त आहेत. ह्यांच्याकडनं खरी प्रेरणा घ्यायसारखे माणूस आहेत. ओके.